यंदा कर्तव्य आहे निमंत्रण पत्रिकेद्वारे बोरीच्या जैन वाचनालयानं केली मतदान जनजागृती. मतदार जागृती आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनातर्फे विविध प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. बोरी येथील कैलासवासी जयकुमारजी जैन यांनी सार्वजनिक वाचनालयानंही यासाठी पुढाकार घेतला असून यंदा कर्तव्य आहे या निमंत्रण पत्रिकेद्वारे मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. आपल्या प्रत्येक मताची किंमत वाढवेल लोकशाहीची हिंमत असा मजूर असलेला रिपीट असा मजकूर असलेला होर्डिंग जनतेचं लक्ष वेधत आहे. जिजाऊ चौकात वाचनालयाच्या वतीनं होर्डिंग लावण्यात आलेलं आहे. आज मुख्य रस्त्यावर कैलास घातगिने, डॉक्टर रमेशचंद्र शर्मा, बागन बारवकर, गजानन अवचार, सुभाष मुरक्या, सटवाजी ठोकळ, गौतम इंगोले, नितीन वाघमारे, कृष्णा वाटुडे, गजानन वैद्य, विठ्ठल शिरजोशी यांना प्रत्यक्ष भेटून मतदान करण्यासाठी डिजिटल निमंत्रण पत्रिका देण्यात आली व सहकुटुंब सहपरिवार मतदान करण्यासाठी अवश्य येण्याचं आवाहन जैन वाचनालयाचे उपाध्यक्ष पवन ओझा, ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी केलंय. तसेच ही डिजिटल निमंत्रण पत्रिका गावातील विविध ठिकाणी लावण्यात आलेली आहे. यंदा कर्तव्य आहे या निमंत्रण पत्रिकेत निवडणुकी संदर्भातच मजकूर छापलेला आहे. श्री निवडणूक आयोग प्रसन्न, भारत निवडणूक आयोग, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस. श्रीमान मान्यवर महोदय, यंदा कर्तव्य आहे. चिरंजीव मतदार, भारत मातेचे सुपुत्र, चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी लोकशाही आपली सर्वांची लाडकी. या मंगलप्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार इष्टमित्रांसह ज्याला मतदानाचा हक्क आहे अशा सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन आपले बहुमूल्य मतदान करून निवडणूक कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आग्रहाची नम्र विनंती. मुहूर्त बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. स्थळ मतदान केंद्र. मुहूर्त व वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. आपले विनीत सौ मीना नेमिनाथ जैन, बालाप्रसाद हेमराज सोमानी, सूर्यप्रकाश बद्रीलाल सोनी, दीपक अण्णासाहेब राजूरकर, कांता बालाप्रसाद सोमानी, रमेश बाबूराव संघई. स्वागतोत्सुक पवन ओझा, निमंत्रक ग्रंथपाल नेमिनाथ जैन असा मजकूर या आगळ्या वेगळ्या निमंत्रण पत्रिकेत छापला असून या पत्रिकेत एक टीप देण्यात आलेली आहे. कृपया कसलाच प्रकारचा आहेर स्वीकारू नये असं आवाहन या पत्रिकेत करण्यात आलंय. पत्रिका सौजन्य कैलासवासी जयकुमारजी जैन सार्वजनिक वाचनालय, बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. अशा मजकुराची ही आगळी वेगळी डिजिटल निमंत्रण पत्रिका सध्या सर्वांचं लक्ष आकर्षित करत आहे. मतदानाच्या दोन दिवस अगोदर ही निमंत्रण पत्रिका सर्व समाज माध्यमांवर मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येणार असल्याची माहिती जैन वाचनालयाचे ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.